नमस्कार, ताईची रेसिपी या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत ओल्या खोबऱ्याच्या वड्या. त्यासाठी इथं मी साधारण दोन नारळाचं ओलं खोबरं असं बारीक कट करून घेतलेलं आहे. आता हे आपण मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला हे सगळं खोबरं बारीक करून घ्यायचं आहे. एवढं मी ते बारीक केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे सर्व खोबरं मी मिक्सरमधनं बारीक करून घेतलेलं आहे आणि इथं कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता आपण हे याच्यामध्ये टाकून घेऊया. आता आपण हे पूर्ण यामध्ये टाकून घेऊया. कढई गरम झालेली आहे. साधारण तीन वाटे हा नारळाचा किस आहे किंवा बारीक केलेला आहे, तीन वाटे आहे. तुम्ही मोजमापात घेऊ शकता की हे तीन वाटे घ्यायचं आहे तुम्हाला. आणि कमी गॅसवरच आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे. नारळाचं जे पाणी आहे किंवा ओलसरपण आहे ते थोडासा कोरडा होईपर्यंत आपल्याला ते कमी गॅसवर भाजून घ्यायचं आहे. साधारण पाच मिनिटं आपल्याला असंच परतून घेणं आहे. साधारण पाच मिनिटं परतल्यानंतर आता आपण त्यामध्ये टाकून घेऊया दोन चमचे तूप. तूप टाकायचं आहे तुम्हाला दोन चमचे. आणि नंतर आणखी आपण दोन मिनिटं असंच तूप टाकून परतून घेणार आहोत. साधारण दोन मिनिट परतल्यानंतर यामध्ये आपण टाकून घेऊया थोडंसं दूध आणि साय आहे ते आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आणि मस्त असं त्याला आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे साय नसेल तर तुम्ही फ्रेश क्रीमचा पण त्यामध्ये वापर करू शकता. आणि नसेल फ्रेश क्रीम आणि साय पण नसेल तर तुम्ही दूध पण थोडंसं टाकून ते हलवून घेऊ शकता. साधारण दोन मिनिटं साय टाकल्यानंतर परतल्यानंतर त्यामध्ये आपण टाकून घेऊया. मी सांगितलं होतं की हे तीन वाटी किस घेतलेला आहे मी खोबऱ्याचा, तर आपण दीड वाटी साखर त्यामध्ये टाकणार आहे. जेवढा किस घेतला आहे त्याच्या अर्धी साखर तुम्हाला यामध्ये टाकायची आहे, एक आणि ही अर्धी असं करून तुम्हाला दीड वाटी साखर त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता ह्याला पण आपण साधारण दहा मिनिटं याला छान असं परतून घेऊया. आता पूर्ण साखर अशी विरघळली आहे. साखर विरघळल्यानंतर साधारण आणखी पाच मिनिटं आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. हे मिश्रण, हे पाणी जे आहे ते पूर्ण आटेपर्यंत किंवा तो पाक पूर्ण आटेपर्यंत आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे किंवा हलवून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण पूर्ण कोरडे होईपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचं आहे.
तुम्ही पाहू शकता हे पूर्ण पाणी आटलेलं आहे आणि त्याचा छान असा गोळा व्हायला लागलेला आहे. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. साखर टाकल्यानंतर साधारण तुम्हाला दहा मिनिटं असंच हे हलवून घेणं आहे. त्यामुळे आता आपण हे झालेलं आहे ते बंद करून याच्या वड्या पाडून घेऊया. वड्या पाडण्यासाठी इथे एक मी ताट घेतलेलं आहे. त्या ताटामध्ये थोडंसं तूप लावून घेऊया. छान प्रकारे पसरून सर्व ताटाला असं लावून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपल्या वड्या चिटकणार नाहीत. आणि आता आपण हे वड्याचं ह्याच्यात काढून घेऊया. मस्तच वास तर खूप सुंदर येत आहे. आपल्याला पूर्ण असं काढून घ्यायचं आहे. आता हे छान प्रकारे आपल्याला असं पसरून घ्यायचं आहे. एखाद्या उलटण्याच्या किंवा अशा त्याच्या मदतीनं तुम्ही ते पसरवून घेऊ शकता. गरमात गरम ते पसरून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार पातळ जाड तुम्ही त्या ठेवू शकता. अशा प्रकारे हे सर्व मी पसरून घेतलेलं आहे. ह्या पूर्ण थंड झाल्यानंतर त्या तुम्हाला कट करायच्या आहेत. आता आपण हे थंड करण्यासाठी ठेवून देऊया. हे पूर्णपणे थंड झालेले आहे. आता आपण हे कट करून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला त्या कट करून घ्यायच्या आहेत. आता आपण ते काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व वड्या तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त अशा त्या झालेल्या आहेत. खाण्यासाठी सुपर आणि खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. तर तुम्हाला जर माझ्या ह्या नारळाच्या वड्याच्या रेसिपी आवडली असेल किंवा माझ्या चॅनलवरल्या सर्व रेसिपी आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.